हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि हा पण व्हिडिओ आहे कोकणमधलाच. तर इथं तर चाललं होतं सकाळ सकाळ चहा पिण्याचं काम, कारण सकाळची सुरुवात तर चहापासूनच होते. तर आपल्याला जायचं आहे फिरायला आणि कुठं जायचं आहे ते पण तुम्ही पाहू शकता.
होय शपथ,
तर इथं श्रीने पाहून तोंडाला किती माती लागली आणि हे म्हणतात खाऊ दे खाऊ दे चॉकलेट आहे आणि लाल लाल माती आहे तिकडे त्याने पूर्ण खाल्ली आणि त्याच्यानंतर पप्पाची घेते मस्त ते पप्पी माती खाल्लेली तोंडाने.
पाच मिनिटं खाली काय केलं यार तोंडाला. खिचडी पोरग खाली सोडलं की माती. आम्हाला कधी पप्पी सुद्धा देत नाही तुमचं काट, दिवसभर मी घरी असून.
तर चाललंय आता त्याचं बघा. पप्पा कशी गाडीवर ओळत होते तरी त्यांच्यापाशी चिटकून बसलाय.
इथं पप्पाची जबरदस्ती पप्पी असती. काय हे एवढं बी नाही कोणी प्यार करा.
मी त्याला खवळले माती खाल्ली म्हणून आणि तोंड पुसलं त्याच्यामुळं. तर बसलाय तसं चिटकून एकदम.
पाठीमागं आहे का?
चला आता जायचं आहे आपल्याला. एकदम छान छान मंदिर वगैरे पाहायचे आहेत, पण कसं आहे ना, मंदिरामध्ये परमिशन वगैरे नसते.
का आमच्या अंगाला काटेत का असं बसत नाही? बाप्पाच्या अंगावर बसायचं जाऊन नुसतं. काय करते मम्मी तरी दोन पप्प्या घेते, पप्पा तर घेत बी नाही तर गाडी चालवताना. हा एवढं लाड का पप्पाच? तो काय माझं ऐकतोय गपचूप. हा तू ये माझ्याकडे दूध प्यायला, मग तुला दूध देते का बघ.
<laughs> ये कह रहा है मम्मा ये तो नाइंसाफी,
हा मग तिथं मम्माला फस गया फस गया, अब अब फस गया, पूरा सिस्टम ही फस गया.
ये बोल रहा है अब तो नाइंसाफी हो गई रे मम्मा.
पाहायला सूर्य लय. गणेश मंदिर.
गणेश मंदिर, ये श्री ये गणेश.
सकाळी कुठे गेलतो माहिती का आपण? तो इथं
इकडे गेलो होतो.
चलो
अब नहीं चले, अब हो गया, आ गए
I love Konkan.
I love Konkan. इधर गए थे हम. आता थोडे जास्त आले ना शाम को देखने के लिए.
वा, ते देख इधर. पुढे आहे ना हा रोड गेला का की झाडी पण नाही, फक्त रोड आणि समुद्र असं आहे.
हा हो का, जवळ आहे का लय?
पापा और कितनी दूर जाना है?
बीच बीच में
और मंदिर जाऊया. फाईव्ह मिनिट्स आहे बेटा मंदिर.
ठीक आहे, हे समोरच आहे मंदिर तर. हा किती जुनं मंदिर आहे हो का इथं, खतरनाक वालं.
स्वरूप नारायण.
स्वरूप नारायण मंदिर सेम आहे. मला वाटतं आता नवीन बनवलेले आहेत ना हे.
नाही का जुन्या काळात मंदिर आहे.
काय बोलतो, लाल पत्थर आहेत म्हणून म्हंटल मी. चलो मंदिर में.
मम्मा
मम्मा चल मम्मा.
मम्मा
हमको दीवाना हो या हमको दी. चलो, सुवर्ण गणेश मंदिर. प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन देत नाही, म्हणजे आतमध्ये फोटो वगैरे नको आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि सगळ्यांचेच खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि आज परत सकाळी आम्ही आलो आहोत बीचवरती. तर सगळे संशोधन सगळे गेले, त्याचे पप्पा पण गेले श्रीला घेऊन. आणि श्री बीचवर आला की रडायला सुरू करतो. तर चला आज इथं बीचवरूनच आपण मस्त व्हिडिओ चालू करूयात. आणि चला मग बघूयात. खूप छान एन्जॉय चाललाय एकदम मस्त. आणि पहिल्यांदा आम्ही इथं लहान लहान नाहीत अजून संशयचे ते त्यांना इतक्या लवकर बीचवरती यायला भेटलं. मला तीस वर्ष लागले बीचवरती यायला. चलो कोई बात नाही. शिंपले दाखवते, शिंपले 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 छोटे छोटे. काल संशयजी पण गोळा करत होते आणि आज तर खूप जास्त आहेत. हे खूप हे सगळे शिंपले. वाव, किती छान आहे. थोड्या वेळाने आम्ही मी पण गोळा करू लागणार आहे त्यांना. काल खूप वेळ त्या दोघी जणी गोळा करत होत्या आणि भरपूर गोळा केले त्या दोघींनी पण. काय माहित नाही ह्याच्या घरी जाऊन काय करणार आहेत का नाही, पण गोळा तर केले ते काल. शो काल इथं पाणी होतं, म्हणजे इथून अजून पाणी आहे इथं पण. आणि थोड्या वेळाने हळूहळू पाणी येईलच. तर चलो मी पण त्यांना थोडासा हेल्प करते. हे असे रंगीबेरंगी पत्थर. शेजू आज तर नको असं घाणेरड्यावानी करू, किती गंदी यार तू. शी नको ना बाळा.
अरे माझ्या नको लावू ही गंध, मला जायचं नाही पाण्यात आज, मी नाही जाणार पाण्यामध्ये. अरे माझ्या अंगावर पाणी टाकू नको, मी आता सांग.
आ पकडा पकडा.
पकडू का तुला?
हा.
सई फक्त आता अर्धा तास, अर्धा तास पण आपल्याला जायचंय आज, आज जायचं आहे स्विमिंग पूल मध्ये जायचंय ना तुम्हाला. आणि श्रीला कुठे जायचं? स्विमिंग पूल मध्ये. स्विमिंग पूल मध्ये श्रीला आवडतं पप्पा.
जिंदा है क्या?
हाँ वो जिंदा है शिजू, बहुत सारे जिंदा शेल्फ ये.
हाँ, कितना सुंदर है पिंक कलर.
हाँ वो जिंदा है, घर लेके जाओगे तो घर में घूमेगा.
आता खातोय. अरे काय काय खाल्लंय काय त्यांनी?
हो नाही काय खाल्लं नाही त्यांनी.
हा.
श्री आकर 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 आ काहीच नाही, दात नाही. अयो दात खातोय तो. अयो इतना गुच्चा, अयो इतना गुच्चा, इतना गुच्चा, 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 गुच्चा. पकडो पकडो पकड, या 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 या, आला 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 आला. अयो इतना खुशी में घरी असंच, इथं असंच. ओ आता पिले पाच वर्ष झाल्याशिवाय कुठे तरी न्यायचं नाही. पिल्या लय येड्यावानी करतोय. ओ my God, मन तर बिलकुल नाही ह्यांचं घरी जायचं, एवढं खेळल्या तरी पण. अजून पाण्यातच जायचंय आपल्याला बाळा, स्विमिंग मध्ये जायचंय, स्विमिंग पूल मध्ये जायचंय. साई चल रे बाळा. शंख शिंपले शोधत बसले मी, एवढे शोधून ठेवले त्यांच्यासाठी तरी पण. चला आता जायचंय जिथं आमचे रूम वगैरे आहे ना ते पण. एक ह्या कोपऱ्यात, एक त्या कोपऱ्यात. अरे बापरे शेजू के पैर. सई बाप्पा तासभर लागेल, तास काय दीड तास लागेल तुम्हाला. नॉर्मली तास लागतो, दीड तास लागेल गाडी साफ करायला. सई शेजूला नंदरी विराज ह्या मंदिरापासून जवळच आहे इथं कोकण सावली. आतमध्ये पार्किंग मिरकिंग.
मम्मा आप इसी कपड़े में तैरने वाले हो?
हम्म तिथं ठीक आहे.
उतरा.
इथं मेन हॉटेल म्हणजे त्यांचं खाण्यापिण्याची सोय, चहा वगैरे आणि कॉटेज. श्रीचे पाय बी
नाही नाही
झालं
तेजस बस खाली नळा खाली बस.
नाही, त्यांनी एवढं खराब नाही केलं आज. फक्त शर्ट वगैरे हे करा तुम्ही.
नळा खाली.
इसके नीचे बैठ के सीधा खुद जाएगा स्विमिंग पूल में.
हा
पर पापा स्विमिंग पूल का
पण आहे जुनी विहीर आहे, खूप जुनी. होय, जास्त खोल नाही पण पाणी आहे त्याला.
गेट बंद है स्विमिंग पूल का.
ते एक कॉटेज आहे
ये देखो गेट बंद है, खोलना था आपको.
मस्त एकदम हिरवगार झाड. इकडे एक आहे, हे खूप साऱ्या दहा पंधरा रूम आहे तिथे. हो जा बाळा तू. आणि ही आहे आमची चप्पल घालून जायचं होतं ना. आणि मेन म्हणजे तर स्विमिंग पूल.
सगळ्यात पहिलं म्हणजे इथं खूप जास्त हिरवंगार आणि एकदम छान वातावरण वाटते, प्रसन्न पक्ष्यांचा आवाज वगैरे. आणि इथं खूप छान झाडं वगैरे होते, फुलांचे पण खूप खूप मस्त झाडं होती. तर ते हे त्यांचं शेतच असणार पहिलं, आणि त्याच्यामध्येच त्यांनी कॉटेज वगैरे बनवलेले आहेत.
रूम वगैरे खूप छान आहे.
तर खूप छान आहे, झुला वगैरे होता.
जेवण तर त्याच्यापेक्षाही खूप मस्त एकदम छान घरगुती पद्धतीचं आहे. नॉनव्हेज व्हेज जे पाहिजे ते. आणि इथं झोपाळा आहे, इथं पण मस्त बेड बसायची एकदम छान. आणि स्विमिंग पूल.
सगळं तयार वगैरे झालं आणि सैन्सेचे पण तयार होऊन बाहेर गेलं, नाश्ता करायचा आहे आम्हाला. तर आता सोडायचे आहे रूम आपल्याला. माझं सगळं आवरलंय. चला पहिले तर लाईट वगैरे बंद करावं लागतील त्याच्या. साधी आपली छोटीशी रूम होती मस्त, इथं टी व्ही, ए सीवाला रूम, कारण गरमी पण आहे. इथं बेड होतं, एक्स्ट्राची गादी दिली ती, कारण आम्हाला एकाच बेडवर आम्ही पाच जण नाही झोपू शकत, त्याच्यामध्ये देतात ते. आणि इथं छान कबड आणि हे टॉयलेट बाथरूम. त्याच्यानंतर इकडं बाहेर एकदम मस्त नजारा दाखवते मी फ्रंटवाल्या कॅमेरा. हे मेन दरवाज्यातून एंट्री. तर मस्त अशी रूम आहे छान, ज्यांना कोणाला यायचं आहे ते येऊ शकतात. ए सी पण आहे, बेड पण खूप छान आहे. बेडरूम पण म्हणजे मोठी आहे आणि टॉयलेट बाथरूम, टी व्ही आहे. पाठीमागं इथे एक गॅलरी आहे कपडे वगैरे सुकवण्यासाठी आणि इथे स्विमिंग पूल. चला आता कोणीच नाही आहे, आम्ही चालवत आत्ताच त्याच्यातून. तर इथं मागं मस्तपैकी नारळाची आणि काय ते सुपारीची झाडं आहेत, केळीचे पण झाडं आहेत. मस्तपैकी एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. चला आता आपल्याला जायचं आहे, त्याच्यामुळे सगळं मी आवरून रूम खाली केलेली आहे. कबडमध्ये पाहूयात काय आहे का, जाताना थोडं एकदा चेक करावं लागेल. इथं खाली पण नाही आहे काय. सुई धागा दिलता त्यांनी. आणि मस्त मोठ्या खिडक्या वगैरे आहेत. तर चला मग आता बाय बाय. सगळे लाईट वगैरे बंद करूयात, फॅन बंद करूयात. अरे लाईट चालू झाली. चला आता बाय बाय कोकण. छोट्या मुलांसाठी पण आहे. चला आता बाय बाय. झाला आमचा अकरा ते अकरा टायमिंग, जायचा घरी. काय झालं?
हो का, एवढा पडला. आता नाश्ता करायचा आणि घरी जायचंय. श्री बरं जायचं टायमाला काहीतरी केलं काय. अयो बघू, बापरे एवढा पडला. देवा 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 देवा. अयो काय कुठून पडला? आणि तुम्ही ते झोपला होतात, त्याला तर काय नाही. काय मागवलं? हो
पोहे उपमा.
मॅगी मम्म्या काय दे मला, दे मला. चला चला पोहे खाऊ. आहे मेन दरवाज्यातून एंट्री. तर मस्त अशी रूम आहे छान. ज्यांना कोणाला यायचं आहे ते येऊ शकतात. ए सी पण आहे, बेड पण खूप छान आहे. बेडरूम पण म्हणजे मोठी आहे आणि टॉयलेट बाथरूम टी व्ही आहे. पाठीमागं इथे एक गॅलरी आहे कपडे वगैरे सुकवण्यासाठी आणि इथे स्विमिंग पूल. चला आता कोणीच नाही आहे, आम्ही चालवत आत्ताच त्याच्यातून. तर इथं मागं मस्तपैकी नारळाची आणि काय ते सुपारीची झाडं आहेत, केळीची पण झाडं आहेत. मस्तपैकी एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. चला आता आपल्याला जायचं आहे, त्याच्यामुळे सगळं मी आवरून रूम खाली केलेली आहे. कबडमध्ये पाहूयात काय आहे का, जाताना थोडं एकदा चेक करावं लागेल. इथं खाली पण नाही आहे काय. सुई धागा दिलता त्यांनी. आणि मस्त मोठ्या खिडक्या वगैरे आहेत. तर चला मग आता बाय बाय. सगळे लाईट वगैरे बंद करूयात, फॅन बंद करूयात. अरे लाईट चालू झाली. चला आता बाय बाय कोकण. चलो हो गया सेजू, मजा आया. चलो वे टू वे टू टेंगुळ श्रीका.
इस साल की इस, इस साल की एक साल की ट्रिप खत्म अब.
हाँ हाँ अब कहीं नहीं जाना, शेजू को इधर ही छोड़ के जाना. तिथं आले सोडून दे शेजूला तिथं, त्या त्या चौकात दे सोडून.
हम्म.
कोकण कोकण कोकण.
छान छान कॉटेज बिटेज मस्त आहे ना, है ना सेजू?
शेजू चालायचं बीचवर? बीचवर.
आता बीचवर का?
हम्म.
आता झालं तयार बियार झाले आता.
बाळांनो, मस्तपैकी झोपून घ्या आता तुम्ही.
पगली. कोकण कोकण कोकण. छान छान कॉटेज बिटेज मस्त आहे ना, है ना सेजू?
शेजू चालायचं बीचवर? बीचवर.
आता बीचवर का?
हम्म.
आता झालं तयार बियार झाले आता.
बाळांनो, मस्तपैकी झोपून घ्या आता तुम्ही.
तर मस्त आम्ही कोकण वगैरे फिरलोत आणि त्याच्यानंतर आता आम्हाला जायचं आहे पुण्याला. तर पुण्याला कुठं जाणार आहोत ते पण नक्की तुम्ही पहा. तर आम्ही ते निघालो होतो तर खूप मुळशीमधून आणि ह्या वळणावळणाचा खूप मोठा रस्ता होता आणि खूप छान वाटत होतं. तर या रस्त्याने पावसाळ्यात आणखीच भारी वाटलं असतं, कारण पावसाळ्यामध्ये पूर्ण हिरवंगार, त्यातली तर आत्ता पण हिरवं होतंच, पण त्यातली त्यामध्ये धबधबे वगैरे असतेचे कडेने डोंगरावरून पडताना ते आणखीन छान दिसले असते. तर नंतर कधी आल्यावरती आपण व्हिडिओ काढूयात, पण आत्ता पण खूप छान वाटत होतं आणि ट्रॅफिक वगैरे तिकडं बिलकुलच नव्हतं, त्याच्यामुळे खूप मस्त वाटत होतं. तर आम्ही चाललो होतो आणि खूप जास्त करवंदाची झाडं दिसत होती. तर मला यांना मी म्हटलं मला करवंद खायचे आहे, तर ते म्हटले पुढे गेल्यानंतर आपल्याला ते विकणारी माणसं वगैरे भेटतात. पण दिसल्यानंतर आम्ही घेतले एका ठिकाणी करवंद आणि दहा रुपयाचे चे त्यांनी जे पानामध्ये गुंडाळून दिले होते ते खाल्ले. त्याच्यानंतर ते तर द पाच मिनटात संपले. त्याच्यानंतर म्हटलं खूप जास्त घेऊन घरी जाऊयात जाताना पुण्यामध्ये खायला. तर नाही का जाता जाताच आम्हाला ते दिसले एक दोघंजणं म्हणजे नवरा बायको असे का करवंदाच्या जाळ्यातून काढत होते. तर त्यांना आम्ही थांबवलं आणि त्यांच्याकडून आम्ही एक किलो करवंद घेतले. त्याचा पण आता तुम्हाला व्हिडिओ दाखवते. एकदम फ्रेश करवंद होते.
करवंदाच फोटो काढल्यावर काय होईल?
काही नाही, खाऊ आपण.
पुढच्या वर्षाला पिकले असतील आता.
हा, आमच्या तिकडं पण आहेत, गावी आहेत ना, ते आता नाही का वेळ कुणाला आहे तोडायला, असं अशी कहाणी.
हे करवंदाचं झाड आहे का?
कुठलं? हा, नाही, हा हे काय हे करवंद.
हा.
ह्याचा कच्च्या ह्याचा आचार खूप मस्त होतो.
कच्चे तो.
बस, ओके. हे दे का
वा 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 वा.
एवढे सुंदर करवंद पाहिल्यानंतर खाण्याचा काय मोह आवरे ना, त्याच्यामुळे मी पहिले घेतले. आणि हे एकदम जंगलातले होते किंवा ह्याच्यावरती औषध वगैरे टाकलेलं नसतात, त्याच्यामुळे मी न धुताच खायला सुरू केलं, कारण ते पाहूनच एवढे फ्रेश फ्रेश होते, तर पाहून काही कंट्रोल झालं नाही. मी घेतली खायला, मांडीवर गाडीत बसूनच खायला सुरू केलेली. तर एव एवढा सुंदर नजारा बघत बघत करवंद खात मीच नाही खाल्ले, तर माझ्याबरोबर श्रीने पण खूप सारे करवंद खाल्ले, सई सेजूने खाल्ले, पण त्यांना काहीही झालंच नाही, कारण एवढ्या घाटातून आपली गाडी चालली होती, त्याच्यामुळे त्यांना काही हेच नाही झालं आणि त्यांनी खूप उलट्या वगैरे केल्या. त्याच्यानंतर पुण्याला गेलो आणि पुण्याला गेल्यानंतर नणंदबाईंनी जेवण वगैरे केलं होतं, तर त्यांच्याकडे गेलो होतो पुण्याला.
थोडं पोटाला शांती लावून द्यायची. आत्ता जेवण केलं तर लगेच खायचं.
तर जेवण केल्यानंतर त्यांनी मस्त पाणीपुरी बनवली होती आणि पाणीपुरी सगळ्यांनी मिळून आम्ही बसलो आणि खाल्ली.
तू हात चाललाय.
सई शिजूला तर खूप जास्त आवडते, तर चाललं होतं तेच बनवायचं पाणीपुरी.
भरपूर ठिकाणी आहे रे पण.